अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्कीच चांगलीच्या स्वामी महाराज पूर्ण करू. दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा, ज्याची आपण सर्वजण खूप आनंदाने उत्साहाने वाट बघत असतो. या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण प्रत्येकीने एकवीस दिवसांची स्वामींची सेवासुद्धा सुरू केलेली आहे. पण प्रत्येकीला प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे, खूप इच्छा आहे, तळमळ आहे, पण वेळ नाही आहे, कोणत्या ना कोणत्या जबाबदारी आहे आणि काही ना काही कारणामुळे आपल्याला स्वामींची एकवीस दिवसांची सेवेमध्ये सहभागी नाही होता आलं. पण ताई आम्हाला सेवा करायची आहे, ताई आम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, काहीतरी सेवा सांगा. खरं सांगू, आपली ही जी तळमळ आहे ना तीच खूप महत्त्वाची असते की महाराजांची सेवा करायची आहे करण्याची जी तळमळ असते ना तीच महाराज आपल्याला आपल्याकडून सेवा करून घेत असतात. बघा, प्रत्येक गोष्ट म्हणजे आपण सेवा करायची आहे, आपल्याकडून सेवा करून घेणारे ते आहेत. दुसरं म्हणजे सेवा करायची अध्यात्मात आलं की नियम आलेच आणि नियमांशिवाय कुठलीही गोष्ट अध्यात्माची पूर्ण होत नाही. आणि खरं तर आहे ना, ज्या गोष्टींचा आपल्याला जास्तीत जास्त त्रास होतो त्या गोष्टी आपल्याकडून जेव्हा घडत चालतात त्यातमध्ये अध्यात्माचा पण विशेष असतो, म्हणून महाराज आपल्याकडून सेवा भरभरून करून घेत असतात. बघा, आता कुठलीही गोष्ट असो, आपण आपल्या आयुष्यात भरपूर काही दुःख असतात, संकट असतात, अडीअडचणी असतात. मग आपण काय करतो, आपण बोलता बोलता ना आपल्या आयुष्यातल्या अडचणी आहेत ना आपण शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगतो, अशा व्यक्तींना सांगून बसतो ना जी आपल्यावर कायम आपल्याकडून रडून ऐकते आणि बाहेर ती हसून सांगते. असं कधीही होऊ नये आपल्या आयुष्यात, काय कुणाच्याच आयुष्यात होऊ नये. म्हणून आपण कधीही आपल्या स्वामींसमोर देवासमोर रडा तुमचा कधीच निरर्थक जाणार नाही. कारण आपण जेव्हा आपल्या मनातल्या व्यथा सांगतो ना तर समोरचा पूर्णपणे फायदाच घेत असतो. पण महाराज आहेत ना आपले आपला पूर्णपणे त्रास सहन करत असतात, पूर्ण त्रास ऐकून घेत असतात. आणि जेव्हा जेव्हा आपण महाराजांच्या समोर नतमस्तक होत असतो, एक तर महाराजांनी सांगितले आपण महाराजांपुढे ना जेव्हा नतमस्तक होतो तेव्हा आपण त्यांच्यापुढे झुकलेलो असतो, त्यांना कुणाच्याही पुढे झुकण्याची गरज नाही आहे. हे स्वतः स्वामी महाराज म्हणतात, जो माझ्या पुढे झुकतो त्याला कुणाच्या पुढे वाकण्याची गरज नाही आहे. म्हणून सांगते, आपल्या आयुष्यात आपले गुरु स्वामी महाराज आहेत, ह्याच्यापेक्षा दुसरं चांगलं काहीच नाही. दुसरं म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स असतात, तुम्ही एकदा महाराजांना सांगून बघा, एकदा महाराजांशी बोलून बघा, काय असेल ते भांडण, काय असेल ते चिडणं वगैरे सगळं महाराज सहन करतात. तो महाराज सगळं ऐकून घेतात. आणि आपल्याला ही सांगण्याची गरज नाही की महाराज मला काय पाहिजे, महाराज मला काय हवं आहे, आपण काय मागण्यासाठी सेवा नाही करायची. बघा, महाराज आहे ना आपलं सगळं अंतर्मन जाणता. आत्तापर्यंतचा अनुभव मला तरी असं सांगतोय, आणि प्रत्येक स्वामी सेवेकरी जो माझा कोणी व्हिडिओ बघतोय ना ते सुद्धा, की प्रत्येकाला महाराजांनी महाराजांनी मला तरी न मागता भरपूर काही दिलेलं आहे. आयुष्यात ज्या गोष्टी घडत आहेत ना ते फक्त महाराजांमुळे चांगल्या खरंच खूप घडत आहे. बाकीचं आपलं आहे ते प्रारब्ध, प्रारब्ध कुणाला चुकलेलं नाही आहे, पण प्रारब्धाची सुटका फक्त आणि फक्त स्वामी सेवेत एक समाधान मिळतं, एक सुख मिळतं, याच्यापेक्षा जास्त काहीच नाही आहे. कारण ज्या गोष्टी तुमच्या नशिबात नाही ना ते देतात, ते महाराज देतात, स्वामी महाराज देतात. म्हणून सांगते, आता ह्या बऱ्याच ताईंना एकवीस पारायणं करणं शक्य नाही झाले, कोणत्या न-, लग्नाला जायचं आहे, कोणत्या कारणामुळे, जबाबदारीमुळे, पण सेवा करायची खूप इच्छा आहे. मग आता तुम्ही आता तीस तारखेपासून तर ते दहा जुलैपर्यंत आपण ह्या दिवसामध्ये अकरा दिवसांमध्ये तुम्ही अकरा स्वामी चरित्र पारायण करू शकतात, सात दिवसांचं स्वामी चरित्र पारायण करू शकता. आता बऱ्याच महिला म्हणतात, ताई स्वामी चरित्र कसं वाचायचं किंवा नित्य सेवा कशी करायची? तर स्वामी चरित्र हे पहिल्या अध्यायापासून तर एकवीस अध्यायापर्यंत रोज एक ते एकवीस अध्याय, याला एक पाठ म्हणतात, एक पारायण म्हणतात. या स्वामी चरित्र पा पारायण करायचं आहे. महाराजांनी नेहमी सांगितले, जो कोणी माझं नाव घेईल ना त्याचे मी सदोदित त्याचं संरक्षण करेन, त्याचं मी सदोदित त्याच्या पाठीशी राहील. जो कोणी माझं स्वामी चरित्र गायन करेल, तो माझं पठण करेल, त्याचं मी कायम त्याच्या इच्छा पूर्ण करेल. मी म्हणून सांगते, स्वामी चरित्र आणि स्वामींचं नाम जप तेवढाच महत्त्वाचा आहे. बघा, तारक मंत्राला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. जेवढे दिवस आहेत ना तेवढे सेवा सुरू करा. बघा, एकच आहे, तुम्ही चालता बोलता नामजप कुठेही करू शकता, तारक मंत्र कुठेही म्हणू शकतात. तुमच्या तारक ह्या तारक मंत्राच्या बोलण्याने ना आपल्या प्रत्येकाचा उद्धार होत असतो. आता ह्या गोष्टी जेव्हा पूर्ण होतात, तुम्ही बघा गुरुचरित्रातला चौदावा अध्याय हा मेरुमणी समजला जातो, अठरावा अध्याय सुद्धा खूप चांगला आहे. हे दोन्ही अध्याय मेरुमणी समजले जातात. तुम्ही हे दोन्ही अध्याय पठण करू शकतात, गोरखोष्ट धारणाचं प-, पठण करू शकतात. गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्याला एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. गुरुने आपल्याला भरपूर काही दिलं आहे म्हणून हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. बघा, लक्षात ठेवा, आपण कधीही पण विचार करतो का की महाराजांनी त्याला ना भरपूर काही दिलं बरं का, महाराज त्याला खूप काही देतात पण माझी खूप परीक्षा बघतात, महाराज माझ्या मला काहीच देत नाही. आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं का असं का होतं? तर तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, देव त्यालाच देतो जास्त. देव एखाद्याला एवढं देतो ना पण त्याची कधी साथ देत नाही, पण आपल्याला आहे ना थोडं कमी देतो, त्रास देतो, सुख मापत असतं आपल्या, पण तो कायम आपल्या पाठीशी असतो. महाराज कायम आपल्या पाठीशी असतात, हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला भरपूर काही मिळून आपल्याला त्याचा उपयोग नसतो, पण पा-, महाराज पाठीशी असणं, गुरु पाठीशी असणं हे आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचे असतात. प्रत्येकजण आपण आहे ना संकटात असतो, दुःखात असतो, पण आपल्याला जेव्हा तळमळ असते ना स्वामींच्या सेवेची, जो उत्साह असतो ना तोच खूप महत्त्वाचा असतो. आणि ज्यावेळेस तुम्ही खूप महाराजांपुढे बघा ना, खरंच आपण खूप भाग्यवान आहात की महाराजांपुढे रडतो. कारण बघा, मी मगाशी सांगितलं तसं आपल्या आपण याच्या त्याच्याकडे रडण्यापेक्षा ना काही लोकं असे पण असतात, आ-, र-, हसून ऐ-, ऐकतात, रडून ऐकतात आणि हसून सांगतात बाहेर जगाला. कारण अशा व्यक्तींपासून आपण लांबच राहिलेलं बरं. पण आपण जेव्हा आपल्या आयुष्यात आपल्या काही दुःख संकट असतात ते जेव्हा महाराजांपुढे रडतो ना, आपण खरंच खूप भाग्यवान आहोत. त्या परमात्म्याजवळ रडतो, त्या ब्रह्मांड नायकाजवळ रडतो, त्यांच्यासारखे गुरु कोणीही नाही. ते तुम्हाला अर्थात संकटात न काढतात, दुःखात न काढतात. पण आपण जेव्हा आपल्या जेव्हा ही स ह्या गोष्टी करता करता रडता रडता आपल्या मनात विचार येतो बघा, अचानक येतो की खरंच खूप चांगलं होणार आहे, हे काम पूर्ण होणार आहे. ह्या गोष्टी जेव्हा मनात येतात, मनात जेव्हा तारून जातात, आता खूप चांगलं होणार आहे. खरं सांगते, महाराज शंभर टक्के तुमचं चांगलं करणार आहे. ही शाश्वती महाराज तुम्हाला देतात, ही कौल तुम्हाला मिळतो तो फक्त आणि फक्त आपल्या स्वामी महाराजांमुळे. हे गुरु करू शकतात, हे स्वामी महाराज करू शकतात. मी तर एकच सांगू शकते की आपल्या आयुष्यातल्या ज्या काही इच्छा असतात, जे काही नशिबात नसतं तरी पण ते मिळतं, ते फक्त आणि फक्त स्वामींमुळे मिळतं, नाहीतर काहीही नाही मिळत. तुम्ही मागा नका ना मागू, महाराज तुम्हाला ते देणार. मागा किंवा नका मागू, तुम्हाला महाराज ते देणार. फक्त एक करा, फक्त स्वामींची भरभरून सेवा करा. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा पूर्ण छान महाराजांचं नाम जप करा. महाराजांच्या नावात पूर्णपणे रंगून जायचं आपल्याला. आपल्याला महाराज म्हणतात ना तसं आपल्याला ना पूर्णपणे त्यांच्या स्वाधीन व्हायचं आहे. महाराजांना काय पाहिजे? आपल्याकडचं पेढा का किंवा सोनं चांदी नाणे पैसा वगैरे काहीच नाही लागत. ते फक्त आपल्या आणि फक्त आपल्या आई आपल्याकडून येण्याची भावभक्तीने आपण सेवा करतो ना, तळमळीने सेवा करतो ना, त्यांना ते हवं आहे. अहो साक्षात ते ब्रह्मांड नायक, त्यांच्याकडे तर सगळं आहे, आपण कोण देणारे आहोत? आपल्या ज्या भावभक्तीने आपण त्यांचं नाम जप करू, त्यांची सेवा करू ना, ते खूप हे होतात बघा. पूर्णपणे ना, पूर्ण जो माणूस आहे ना बघा, स्वामी सेवेत आला आणि सुखी झाला, समाधानी झाला, हे फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेत होतं. म्हणून सांगते, हे जे सात दिवस आहेत, अकरा दिवस आहेत, सेवा करीत राहा, अजिबात बंद करू नका. मोजून मापून तर सेवाच करू नका. महाराजांना तुम्हाला असं वाटलं ना, एखाद्या अडचणी आहोत, संकटात आहोत, केंद्रात जा, श्रीफळ ठेवा, नारळ ठेवा, तुम्हाला काय संकल्प असेल तो सोडा तिथे, तिथे तुमची इच्छा काय असेल, काय दुःख संकट असेल ते सोडा आणि महाराजांना विनंती करून या, सेवा पूर्ण करून घ्या, महाराज सेवा करून घ्या आणि तुम्ही सोबत राहा. तुम्हाला एक सांगते, महाराज जेव्हा सोबत असतात ना, किती दुःख संकट येतात ना त्याचा काही विचार नसतो, पण ते किती आपल्यापासून दूर होतात. दूर असले ना महाराज तर काहीच कळत नाही, जगण्याला अर्थ नसतो, जगण्याला अजिबात अर्थ नसतो. म्हणून नामजप नामजपसुद्धा छान शांतपणे तुम्ही घ्या, घाईघाईत घेऊ नका. छान महाराजांच्या सेवेमध्ये रंगून जायचं आहे आपल्याला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. छान वाटतो हो. फक्त डोळे बंद करून जेव्हा तुम्ही आसपास कुणाला हे करता ना, फक्त महाराजांना सांगून बघा, कितीतरी संकट तुमचे दूर पळून जातील, कितीतरी दुःख चिंता तुमचे दूर पळून जातील. आयुष्यात एक जगण्याला एक नवीन उत्साह आणि नवीन भरारी येईल. चला स्वामींची सेवा करूया, पुन्हा एकदा स्वामींची सेवा करूया. चला सगळेजण आनंदाने स्वामींची सेवा करूया. आजच्या पुरतं इतकं. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.